एकनाथ खडसेंमागे फडणवीसांनी आजही ट्रॅप लावला, फक्त बाहेर बोभाटा होईना. खडसेंचा भाजपात प्रवेश, फडणवीस म्हणतात काय नो बुवा, मला कल्पना नाही, दिल्लीत निर्णय मला माहीत नाही. अर्थ एकाच राज्यात फडणवीसांची जागा दुसऱ्या माणसानं घेतली. महाजन आणि फडणवीस दोघेच खडसे नको म्हणणारे, बाकी वाहत्या गंगेत हात धुतात. नेमकं घडलंय का? एकनाथ खडसे यांचा भाजपामध्ये प्रवेश होतोय. हा दणका हा शरद पवारांसाठी नाही, तर हा खरा झटका हा गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीसांना बसलाय. विशेष बाब म्हणजे एकनाथ खडसेंना भाजपामध्ये घेण्याच्या हालचाली केंद्रातून होतात. भाजपा हायकमांड स्वतः खडसेंना पक्षामध्ये या म्हणतायत आणि सगळी सूत्र आता दिल्लीतून हलतायत. अर्थ एकच, देवेंद्र फडणवीसांना अंधारात का ठेवलं जातं? एकनाथ खडसे आणि फडणवीसांमध्ये असलेलं वैर सर्वश्रुत आहे. खडसेंनी भाजपा सोडली, त्याला कारणीभूत फडणवीसांनाच ठरवलं गेलं. मग आजच्या डेटला जर एकनाथ खडसेंची पुन्हा घरवापसी होत असेल तर त्याला कारण नेमकं कोण आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रातील जागा वाटपाचं चित्र असू द्या किंवा मग होणारे निर्णय असू द्या, ते निर्णय भाजपाचे दिल्लीतून होत आहेत, ना की फडणवीसांच्या मर्जीतून. एकंदरीत यातून हेच दिसून येत आहे की देवेंद्र फडणवीस यांचं दिल्लीतील वजन घटत चाललंय आणि त्यांची जागा दुसऱ्याच कोणत्या तरी नेत्यानं घेतलाय. आता खडसेंच्या प्रवेशाबाबत काय घडलंय तेही समजून घेऊयात. भारतीय जनता पक्षामधील अंतर्गत राजकारणात खडसे पुन्हा चर्चेत आहेत. राज्य भाजपमध्ये पहिल्या फळीचे नेते असलेले एकनाथ खडसे हे भाजपामधून बाहेर पडले. त्यावेळी त्यांनी भाजपा नेते देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांच्यावरती अनेक आरोप केले. अजूनही या दोन्ही नेत्यांवरती आरोप करण्याची संधी खडसे सोडत नाहीये. आता एकनाथ खडसे भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांच्या भाजप प्रवेशाबद्दल राज्यातील नेत्यांना अजून कल्पना नाही. त्यांचे कट्टर विरोधक असलेले फडणवीस आणि गिरीश महाजन यांनीही याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. फडणवीसांनी यावरती म्हटलंय की भाजपमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवून कोणीही प्रवेश करत असेल तर त्याला विरोध नाही, मात्र पक्षाने अजून आम्हाला कळवलं नाही. पक्षानं कळवलं की आम्ही त्यांचे स्वागतच करू. त्यावरतीच गिरीश महाजन यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. खडसे यांच्या भाजप प्रवेशाबद्दल त्यांचे जळगाव जिल्ह्यातील राजकीय विरोधक असणारे गिरीश महाजन यांनी म्हटलंय की खडसेंचा प्रवेश कधी होणार हे त्यांनाच माहिती आहे. खडसेंचा संबंध डायरेक्ट मोदी साहेबांशी आहे, अमित शहा यांच्याशी असं ते म्हणतात. एकदा वरिष्ठांनी निर्णय घेतला की आमची भूमिका तीच राहणार आहे. ते दिल्लीला जात आहेत, येत आहेत. आता त्यांनी सांगितलंय की पंधरा दिवसांनी प्रवेश घेणार आहे. वाट बघू. एकनाथजी खूप मोठे नेते आहेत, आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांचं ते काम नाही. त्यांचा प्रवेश राज्यात होणार नाही, दिल्लीत त्यांचा प्रवेश होणार आहे. त्यामुळे त्यांच्याविषयी फार बोलणं संयुक्तिक नाहीये. तर असं म्हणत फडणवीस आणि गिरीश महाजन यांना एकनाथ खडसे यांचं नाव न घेता त्यांनी उत्तर दिलेलं आहे. खडसे यांनी म्हटलंय, एखाद्याला जर असं वाटत असेल की हा प्रभावी नेता आहे मग ते अस्वस्थ होतात, माझा काही फारसा प्रभाव पडणार नाही असं ते म्हणतात, तर त्यांना अस्वस्थ वाटण्याचे कारण नाही. पक्षात कोण अस्वस्थ आहे त्यापेक्षा हा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेतला जातो हे महत्त्वाचं आहे. पक्षप्रवेशाच्या निर्णयात प्रदेशाचे अध्यक्ष असतात, प्रदेशाचे पदाधिकारी असतात, त्यांनी सहमती दिल्यावरच केंद्राकडे प्रस्ताव पाठवले जातात.
केंद्राकडून जर निर्णय मान्य झाला तर तो निर्णय सर्वांना मान्य करावा लागतो असं सांगत फडणवीसांना खडसेंनी तोंडघशी पाडलंय. एकंदरीत काय, फडणवीसांना सोडून आणि गिरीश महाजनांना सोडून इतर सगळ्यांनाच एकनाथ खडसे यांना पक्षात घ्यावं असं वाटत होतं आणि त्यांनीच हालचाली केल्या असा त्याचा अर्थ लागू शकतो. म्हणजेच काय, तर एकंदरीत फडणवीसांचं दिल्लीतील वजन घटत चाललंय. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.